तुम्हाला माहिती आहे का इन्स्टावरती काय चालू आहे? तर चालू आहे चॅलेंज. तर सगळेजण माहिती आहे का असे चॅलेंज घेत आहे. कोणी वन सी आरचं घेत आहे, तर कोणी घेत आहे वर्कआउटचं, तर कोणी ऑनलाईन बिझनेस शेअर करत आहे. तर म्हटलं मी काय शेअर करू याच्यातलं, तर मी काहीच नाही करत. मग मला एक आयडिया सुचली, म्हटलं चला आपल्या लेडीजसाठी ना ट्रिक शेअर करू. जे मी काही वापरते ना घरामध्ये ट्रिक, तर एक ट्रिक मी रोज शेअर करेन. म्हणजे तीस व्हिडिओमध्ये आपले एक हजार फॉलोअर कंप्लीट झाले पाहिजे. तर तुम्ही मला त्याच्यासाठी मदत करा, म्हणजे फॉलो करा आणि शेअर करत जा, आणि आवडलं तर नक्की लाईक लाईक पण करत जा. तर तशीच एक ट्रिक तुमच्यासोबत आज शेअर करते. कम्फर्ट असतं ना, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मग ते पाणी स्प्रेच्या बाटलीमध्ये टाकी घ्यायचं. टाकल्यावरती असं कपड्यावरती ते स्प्रे करायचं आणि त्याच्यावर प्रेस फिरवायची. त्याच्यानं माहिती आहे का इतका सुंदर सुगंध येतो आणि कपडे जसेच तसे राहतात आणि एकदम कडक प्रेस होते. आणि हा सुगंध तुम्ही आठ दिवस जरी कपडे घातले ना तरी तसाच तसा राहतो. आणि आपण कपड्यामध्ये कम्फर्ट टाकतो ना धुताना, त्याचा तरी वास दोन दिवसात चालला जातो, पण असं तुम्ही करी पहा, एकदम सुगंध आपला आठ दिवस कपड्याला राहतो. तर आवडलं तर लाईक करा आणि शेअर करा. तर चला भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर नक्की फॉलो करा. बाय.